नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर Goa ला जायची पूर्ण तयारी झालेली आहे. जॅकेट वगैरे अडकून सगळं थांबलो आहे. आता 6 वाजले ती, काकांचा अजून पत्त्या नाही. माझा काका अजून कसं येते ती फोन लावून मला जवळजवळ 20 मिनटं होऊन गेले. मी बसलो दारात, पण अजून माझा काकांचा काय पत्ता लागलेला नाही. तर वाट बघायला चालू आहे. गाडी गरम करून ठेवली आणि आम्ही इथं गाराटलोय, पण ह्यांच्या काय गाडीचा अजून पत्त्या नाही. तर असंच लेट झालं तर Goa त पोचायला आणि लेट होणार.
हे जोड जरा माझं.
काय निसटलं का?
नाही, ते चालू पण केलं मी.
बरं बरं जोडतो. काका आले ते उशिरात उशीर करून. आता आपली एक बॅग बांधायची त्यांच्या गाडीवर, ती पहिली बांधून घेऊया आणि निघूया.
नमस्कार मित्रांनो, राईड चालू करून जवळपास 20-25 किलोमीटर होऊन गेले ती आणि आपण पोचलोय आपल्या आवडत्या घाटात, म्हणजेच अमिनी घाटात. कायमस्वरूपी उमरा ओलांडल्यागत आपल्याला हो घाट ओलांडायला लागतो ह्या भागातल्या ट्रिपला जायचं म्हटलं तर. आणि असा हा सुंदर घाट आपण क्रॉस करत निघालोय. ओके मध्ये वरती आल्यावर जरा धुकं कमी आहेत, पण खालती जास्त होतं. आणि मान्सून संपलेला आहे, सगळं डोंगर असं पिवळं पिवळं झाले ती, लालसर पिवळं. हेच डोंगर 3 महिन्या पाठीमागं आहे हिरवा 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 गार. आणि इकडं गळे आहे बघा मस्तपैकी डोंगरांची, पवन चक्के निम्म्या चालू आहेत. हा हा, थोड्याच वेळात आता सूर्यदर्शन होणार आहे. समोरनं तांबडं फुटायला लागलेलं आहे. आणि एकदा का सूर्य उगवला की जरा ही थंडी वाजायला लागली आतनं, एवढं जॅकेट ग्लव्स घालून पण असं काकडून गेलंय आत, तर ती जरा थंडी वाजणं कमी होईल. आता बऱ्यापैकी उजेड पडलेला आहे. आणि मित्रांनो, हा आला अमिनी घाटातला सगळ्यात मोठा बेंड पिन टर्न, डायरेक्ट you आकाराचा आहे. हे बघा, डायरेक्ट you आकार मारूनच यायला लागतंय माग. मित्रांनो, मस्तपैकी सूर्य उगवलेला आहे, सूर्यदर्शन झालेलं आहे आपलं. आणि आपण आता घाट उतरायच्या तयारीला लागलेलो आहे. अजून पण काही धुकं निघून गेलेलं नाही, खाली पूर्णपणे धुक्यानं भरलेलं आहे. असं पांढरं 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 खड आहे. आणि झेंड्याचा विषय मिटवलेला आहे. 1 मिनिटासाठी आम्ही थांबलेलो इथं, तर ती बाहेरची बारीक सळी होती ती काढली आणि डायरेक्ट मेन पाईपात झेंडा टाकलाय मी. आता काय विषयच नाही लूज व्हायचा आणि काय व्हायचा. मलकापूरमध्ये आलेलो आहे मित्रांनो. सगळ्यात बिझी असणारा रूट आहे ह्यो, कोल्हापूर रत्नागिरी हायवे. हे आपलं सकाळ सकाळी आहे म्हणून काही लय लोड नाही, पण इथं जवळजवळ असं दुपारच्या टायमिंगला आला की गेला अर्धा तास तुमचा इथंच, गाडी काय निघालीत ना बाहेर.
जाम गर्दी असते इथं. तर इथनं उजव्या हाताला आपल्याला जायचं आहे. रस्त्याचं काम चालू आहे वाटतं इथं. काका रस्त्याचं काम चालू आहे, खडे आहे बघा पायात. हा शिस्तात या कॉर्नर मारून. मित्रांनो सध्या पोचले अनुस्कोरा घाटात आणि अनुस्कोरा घाटात आता जसं की बघताय तुम्ही हिरवळ काय राहिलेलीच नाही, पण वारं भयानक आहे. माझी इच्छा होती ड्रोन उडवायची इथं, पण वारं भयानक असल्यामुळं लय अवघड झाले. हँडी कॅमेरा पण तेवढ्यासाठी मी बाहेर काढला नाही. आता काय या वाऱ्यात उभा राहायचं आहे म्हटलं. आता भरपूर रायडर गाठ पडले, सगळ्या रस्त्यानं रायडरच रायडर आहेत. खाली तलाव असा सुंदरपैकी आहे. मी म्हणलेलं ड्रोन शूट घ्यायचा येऊ, पण काय वारं लय आहे, समोर झाड हलतंय त्याच्यावर बघताय, वरती झेंडा आहे त्याच्यावर कळतंय बघा, भयानक वार आहे भयानक. त्यामुळे ड्रोन उडणं शक्य होईना इथं. चला पुढं बघू. चलो अनुस्कोरा घाट आता उतरून घेऊया खाली. रायडर भरपूर गाठ पडले ते आज, जे उद्या IBW असल्यामुळे भरपूर जण पुणे मुंबई साईडनं आज आले ते. सगळं रायडर सर्रास अनुस्कोरा साईडनं निघाले ती. एक पण म्हणजे असं खाली तिकडे कर्नाटक साईडनं रोड चालू आहे ना आंबोली घाटातनं, त्यामुळे रोडचं काम असल्यामुळे सगळी सर्रास इकडं निघाले ती. तर इकडं बघू शकता अनुस्कोरा घाट आहे पूर्ण संपूर्ण असा रोड एक नंबर असल्यामुळं काय विशेष लोड आहे या घाटाचा. आंबा घाटात जरा काम चालू आहे, आंबोली घाटात पण काम चालू आहे, त्यामुळे सगळी सर्रास या रोड नाहीत. एक नंबर असा सिनिक व्ह्यू आहे या रोडला. हा समोर आहे तो अनुस्कोरा व्ह्यू पॉईंट आहे. इथनं उभा राहून पूर्ण अनुस्कोरा रोड दिसतो खाली, वरच्या साईडचा पण दिसतो थोडा, पण हा असा सेंटर असा व्ह्यू पॉईंट आहे अनुस्कोराचा.
सध्या आलोय ओनीमध्ये आणि पाठीमागे रिसॉर्ट बघताय, तिथं चहा कॉफी झालेला आहे. आता हेल्मेट घातल्यानंतर लक्षात आलं की अपडेट द्यायला पाहिजे. काकांची बॅग वगैरे निसटली होती, ती आता फिटिंग करून झालेली आहे. आणि जवळपास फक्त 100 किलोमीटरचं अंतर क्रॉस केलं आहे, पण भयानक ह्युमिडिटी आहे, गरमी लय आहे. कोकणात एंट्री मारल्या मारल्या असं घामानं ओललं जातं. तर आता नॉनस्टॉप Goa करायचा विचार आहे. जवळपास 100च्या पेक्षा जास्त आम्हाला रायडर क्रॉस झाले ती, कारण उद्यापासून इव्हेंट चालू होतोय. आज भयानक असे रायडर तिकडं त्या भागात निघाले ती. तर आता निघूया. 180 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. हायवे असल्यामुळे जरा लवकर कट होईल असं वाटतंय. काकांची पण तयारी सगळी झालेलीच आहे. बालाक्लावा घातला, हेल्मेट घालतीलच आता. आणि तसं सांगायचं म्हटलं तर काकांच्यामुळं मला जरा हळूहळू चालायला लागते, बाकी काय प्रॉब्लेम नाही बरं का. तर चला भेटू आता गाडीवरती. जास्त वेळ उन्हात थांबून उपयोग नाही, लय गरमी वाढल्या कोकणात आल्यापासून.
काकांच्या गाडीचा आरसा एक सारखा लूज व्हायला लागलाय, सारखा डोलायला लागलाय. त्याला जरा आवडतो, त्याला जरा राईड संपली की प्रॉपर टाईट केला पाहिजे. कुणाच तर कनेक्ट झालंय मला. कोण मी?
हे जाऊ दे सर.
नाही नाही नाही
डिस्कनेक्ट.
कोणतरी दुसरंच कनेक्ट झालंय. हां पब्लिक, हां ते आता शेवटी कसं बायकिंग कम्युनिटी एक असल्यामुळे कोणा कोणाला तरी कनेक्ट होतेच. <laughs> नाही का? कुठल्या गाडीवर बसलाय तुम्ही? हिमालयन 450. मी इकडे BMW G310R वरनं आलोय बघा. <laughs> जय श्रीराम. चला IBW ना, चला या, नाश्ता चहा पाणी करा या, आम्ही आहे पुढं. आम्ही 32 शिराळा, नागपंचमीचे 32 शिराळा. हो चला भेटू IBWला. मित्रांनो तुम्ही बघितलं आता ब्लो आर्मर आणखी एक जणाचा त्या ग्रुपमध्ये होता, तो पब्लिक मोडला असल्यामुळं मला कनेक्ट झाला. आता ते कुठले होते ते विचारायचं राहून गेलं, पण भारी वाटलं असं कोणी कोणालाही कनेक्ट होतंय बायकिंग कम्युनिटीचं, जरा बोलून भारी वाटलं. <laughs> तर आता काका पुढे गेलेले आहेत, नॉन स्टॉप Goa करायचं ठरलेलं आहे आमचं. पण काकांचं काय सांगू शकत नाही, ते कवाही म्हणू शकतील मला चहा प्यायचा आहे. <laughs> तर मी जेवढं पुढं पुश करता येईल तेवढं करणार, कारण 11 वाजून गेलेले आहेत, भयानक वेळ झालेला आहे. तर लवकरात लवकर आम्हाला Goa त पोचलं पाहिजे, किमान 3च्या आत तरी Goa त पोचलं पाहिजे. मित्रांनो PUC काढली नव्हती, PUC काढून घेतली. राजापूरच्या जस्ट अलीकडे PUC centre आहे इथं, Shri Samarth Kripa online PUC centre. इथं PUC काढून घेतली. समोरच CNG pump आहे महाराष्ट्र गॅस म्हणून. तर ध्यानात आलं म्हणून ही एक काम उरकून टाकलं. तर आता त्यांचं बिल बघूया किती झालंय. आधीच म्हणलं होतं गरमीत थांबायचं नाही, पण काय राव डोसक्याला ताप आहे गरमीचा. मोबाईल. हां दादा, बिल किती झालं आपलं?
100.
दोन्ही मिळून काय एकाचं?
दोन्ही गाड्यांचे.
आपलं हॉटेल इथं जवळ आलं, सोमाय anjuna. हां इथं हॉटेल आहे, इथं उजव्या हाताला टर्न मारायचा आहे. थांबा जरा. ओके ओके ओके, मागं कोण आहे? नाही. चलो रिसेप्शन. ओके इथं रिसेप्शन आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. हा सर.
ओळखलं मला?
हो हो.
<laughs> म्हणजे ध्यानात आहे,
आलं. हां.
एक महिना अगोदरचा कॉल ध्यानात आहे म्हटलं तुमच्या.
हो, आहे. आला तुम्ही सगळेजण?
नाही बा, आम्ही दोघं आलोय पुढं. Goa च्या बाहेर आहेत 5 जण, म्हणजे इथं बाहेर थोड्या अंतरावरती, ते येतील थोड्या वेळात. घ्या घ्या घ्या, दहीपुरी खावा, दहीपुरी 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 खायला चाललेले आहे. तर रूमवरती पोचलोय आम्ही थोड्या वेळापूर्वी आणि आंघोळ वगैरे करून दहीपुरी खायला बसली. काका इथं बसले दहीपुरी घ्यायला. काकाने आणि मी दोघांनी पण घरातनं कचकाटून खाया आणलंय भयंकर. म्हणलं जरा शक्यतो बाहेरचं कमी खाऊया. तर आपल्याला आज काकांनी मस्तपैकी बेसनाचा लाडू काकांनी आणले, ती तिखट पुऱ्या, घाऱ्या. मी घरात येताना तिखट पुऱ्या आणलेल्या आहेत. असं मस्त मस्त चांगलं चुंगलं सिलेक्टेड पौष्टिक काका म्हणतात पौष्टिक आयटम आणलेत. लाडू खाऊन आता पौष्टिक.
परत लवकर भूक लागत नाही.
हा, कार्यकर्त्यांची वाट बघून बघून शेवटी आम्ही बाहेर पडलो. म्हटलं थोडक्यात IBW जिथं आहे तिथनं जाऊन येऊ. हॉटेल एकदम बेस्ट आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता मागे निसर्ग वगैरे सगळं खतरनाक काम आहे. इकडं पाठीमागं स्विमिंग पूल आहे मोठाच्या मोठा. तर आता IBWचा स्पॉट बघून येऊ की कुठंपर्यंत तयारी आल्या. इथं रेसिंग, रॅली रेसिंग या सगळ्या गोष्टी इकडं होते. ही आत्ता आम्ही TVSच्या इव्हेंट सेक्शनला पूर्ण म्हणजे इकडला संपूर्ण एरिया TVSनं घेतलेला आहे. इकडं रेसिंग ट्रॅक वगैरे आतमध्ये बनवला आहे तिने पूर्ण. ग्राउंडची पूर्व साईड सगळी TVSने घेतली आहे. इकडं सगळा इव्हेंट TVSचा भरलेला आहे. गाड्या, डेकोरेशन सगळं सगळं TVSने घेतलं. मोठ्याच्या मोठ्या क्रेन, नावं बिवं हे दिसतंय बघा पाठीमागं, सगळं TVSनं भरवून टाकलं इकडं. खरा खरा गेम उद्या असणार आहे. उद्या बघण्यासारखे रेसिंग बिसिंग सगळं असणार इथं बघायला. पाठीमागं बघू शकता TVSनं असा जबरदस्त रॅम्प लावला आहे का नाही. वरती TVS 310 RR आहे, खाली रोनिनचे 2 मॉडेल आहेत आणि त्याच्याच खाली मॉडिफिकेशन केलेले 3 एक्स्ट्रा रोनिनचे आणि मॉडेल आहेत. खाली सगळा 2 टप्पा आहेत ते रोनिनचा आहेत आणि वर TVS 310 RR आहे. TVSनं बाकी तांडाच केला यावेळी इथं IBWला. जबरदस्त डिस्प्ले लावला आहे, जबरदस्त. हॉटेलमध्ये आल्या आल्या गरमागरम इलेक्ट्रिक कॉफी प्यायला मिळाल्या मस्तपैकी ब्लॅक. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की साखरेची मिळाल्या, आपल्याला प्यायची आहे गुळाची पावडरची सवय. पण असो, जे आहे ते आहे. कार्यकर्ते हॉटेलमध्ये चेक इन झाले ती सगळेच्या सगळे. त्यांची गाडी घेऊया पहिली जाऊन आणि स्विमिंग टँकमध्ये येतात का बघूया, थोडंसं पाहून पण घेऊया. चला चला या लवकर, गँग आपलं स्विमिंग टँकला पोहोचलंय. अभिदादानी उडी मारून झालेले. पाटील सर या या या, उडी मारा. थांबा थांबा, तिकडं मारा तिकडं मारा. चला पुढे जाऊ दे. चला आपला नंबर 3.3. चष्मा गेला माझा तळात. गावला गावला, चष्मा गावला, चष्मा. अरे अरे अरे, चष्मा काढला हुडकून.
मित्रांनो, पवायची मजा घेऊन झालेली आहे आणि असला वैताग आला पाण्यात शेवट शेवटला, अंधार पूर्ण पडला आणि अंधारात पण आम्ही <laughs> बल लावलेलं त्याच्या उजेडात पोहत होतो. शेवटी वैतागून त्यातनं बाहेर आलो आणि सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम करायला गेलो ती म्हणजे तिकटींचं. टर्बो क्रूजकडं आपण बुकिंग केलं होतं, त्यांच्या रूमवरती जाऊन तिकटी घेऊन आलो. ह्यो इथं नानांचा टॉप बॉक्स बघताय तुम्ही, ह्या सगळ्यांचे तिकटे टर्बो क्रूजवाल्यांनी त्यांची पिशवी एक सोबत दिलेली आहे अशी. त्यासोबत 7 जणांचे टी शर्ट, सगळ्यांचे एम साईज आहेत, टी शर्ट 7 जणांचे आले. ती IBWकडून एक पिशवी मिळाल्या. IBW 6-7 December 2024 the next chapter असं ह्याच्यावर प्रिंटिंग केलेली एक पिशवी आली आहे. त्याच्यासोबत आतमध्ये हे असं स्टिकरचा पॅनल आलेला आहे. IBWशी रिलेटेडच आहेत सगळं, ह्याच्यावरती ब्रँडिंग IBWचंच आहे 2024चं. गल्फकडून एक बक्कल आलेला आहे गोल आणि टर्बो क्रूजकडून एक बटन बक्कल, ते टॅग लावतात नाही तसा तो, ती दोन आले. ती IBW क्लबचं एक स्टिकर आहे आणि टर्बो क्रूजचं एक स्टिकर आहे त्याच्यामध्ये. IBWचं किचन एक आहे आणि हातातला टॅग पण दाखवतो तुम्हाला लागलंच. आणि ह्या असा ब्लॅकवाला टॅग दिलेला आहे यावेळी, ब्लॅक टॅग दिलेला आहे आणि त्याच्यावरती बारकोड सिस्टम केली आहे यावेळी त्यांनी. हे बघा, बारकोड सिस्टम केली आहे याच्यावरती, पाठीमागच्या वेळी नव्हतं. आणि ह्याच्या आतमध्ये प्रत्येकाची नावं पण लिहिलेली आहेत. कुणाच्या नावाचं माझ्या हातात आलं आहे, प्रकाश पाटील नावाचं माझ्या हातात आलं आहे. तर ती नावं हुडकायला माझी 20-25 मिनटं गेली तिथंच, वैताग आला, अर्धा पाऊण तास त्यातच गेला येण्या जाण्यात. तर हे सगळा तामझाम उचलायचा, लॅपटॉप आपला चालू करायचा, एडिटिंगला बसायचा आहे, डेटा सगळा कॉपी करायचा आहे. अजून डेटा कॉपी झाल्यानंतर एडिट करून मला अंदाजे 12 वाजतीलच. हा व्हिडिओ इथं संपवतो. उद्या भेटू आपण IBWला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. उद्याचा IBW बघायसाठी कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. नोटिफिकेशन बेल आयकन दाबून ठेवा. आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.